हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
चला उंचवू मिळून सारे घरोघरी हा तिरंगा.
हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
शान तिरंगा, प्राण तिरंगा, मना मनात तिरंगा.
श्वास तिरंगा, ध्यास तिरंगा, कणा कणात तिरंगा.
ऑगस्ट सोमवार आपण तिरंगा यात्रा काढणार आहोत. तर या तिरंगा यात्रेमध्ये हे जे विद्यार्थी आहेत, शिक्षक वर्ग आहेत आणि गाव पातळीवरील सर्व पदाधिकारी कर्मचारी आहेत, त्याचप्रमाणे ग्रामस्थ आहेत, यांना घेऊन आपण ही तिरंगा यात्रा मोठ्या उत्साहात साजरा करणार आहोत. त्याचप्रमाणे तिरंगा यात्रा झाल्यानंतर आपण तिरंगा प्रतिज्ञा घेणार आहोत. जिल्हा परिषद
तिरंगा, हर मन तिरंगा, हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
प्रीत तिरंगा, गीत तिरंगा, सुरा सुरात तिरंगा.
होश तिरंगा, जोश तिरंगा, उरा उरात तिरंगा.
हर घर तिरंगा, हर मन तिरंगा, हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
धर्म तिरंगा, कर्म तिरंगा, चराचरात तिरंगा.
सत्य तिरंगा, नित्य तिरंगा, घरा घरात तिरंगा.
आहे. आज आपण या ठिकाणी संपूर्ण शिरवळ गावातील मुख्य रस्त्यावरून तिरंगा यात्रा अगदी उत्साहात थाटामाटात काढलेली आहे. मी शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकावेल.